नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाणे येथील आसरा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष व समाजसेवक संगम डोंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरातील दहा हजार विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही समाजसेवक संगम डोंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये भव्य प्रमाणात वह्यांचं वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमाप्रसंगी या आसरा संस्थेतर्फे एक नाटकही यावेळी आयोजित करण्यात आले होते. पुणे येथील घडलेल्या हिट अँड रन अपघातानंतर जनसामान्याच्या मनामध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी संगम डोंगरे यांच्या वतीने हिट अँड रन ही नाटिका यावेळी सादर करण्यात आली. ही नाटिका सादर करणारे लहान मुलं यावेळी आपले कशा पद्धतीने हिट अँड रन या अपघातानंतर आपण कशा पद्धतीने आपण या अपघाताला आपण टाळू शकतो याचे प्रत्यंतर व या नाटकाद्वारे जनजागृती निर्माण करण्यासाठी संगम डोंगरे यांनी यावेळी हे नाटकाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी संगम डोंगरे यांचे या नाटकातील लहान मुलांनी वाढदिवसानिमित्त त्यांचे हार्दिक स्वागत व त्यांचे अभिनंदन केले. संगम डोंगरे व त्यांच्या सौभाग्यवती उर्मिला डोंगरे यांच्या वतीने ठाणे शहरातील दहा हजार विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप यावेळी करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही हे वह्यांचं वाटप संगम डोंगरे व आसरा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे करण्यात येते.
गेले कित्येक वर्षे आम्ही समाजाचं काय देणं लागतं आणि वेगवेगळ्या विषयावरती आम्ही भाष्य करतो आणि समाजासाठी नवीन काय द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही गेले कित्येक वर्ष आता मागे आम्ही नाटक ठेवलं होतं हिट अँड, मागे नाटक ठेवलं होतं आम्ही जादूचे प्रयोग, पण त्या नाटकात सांगितलं जादू धोटा थोतांड आहे या दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर उडान उडान टपोरी मुलं आहेत ते अ, शिक्षण लक्ष देत नाही आणि ते कॉलेज बंक मारून ते फिरायला जातात. तर अशा वेळी त्यांचं काय, काय नुकसान होतं ना त्या नाटकांमधून आम्ही त्यांना दाखवायचा प्रयत्न केला. आणि आता पुण्यामध्ये जी मोठी दुर्घटना घडलेली आहे हिट अँड रन, पालक काय करतात आपल्या मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी ते आपल्या मुलाच्या हट्ट पुरवण्यासाठी त्यांना जी गाडी मागितली गाडी देतात, मोबाईल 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 देतात, जी वस्तू मागितली मोबाईल देतात. पण आज जी पुण्यामध्ये जी घट-, जी घ-, घटना घडलेली आहे, समजा त्या पालकांच्या मुलाला गाडी तशी दिली तर दोन निष्पाप जीव आज आपल्यामध्ये नसते. तर पालकांनी, पालकांनी जे एखादी व-, वस्तू म्हणा किंवा गाडी म्हणा देताना ते सतरा अठरा वर्ष झालेत का त्याची पहिले पडताळणी करून घ्यायला पाहिजे आणि त्यांना योग्य ते प्रश्न दिलं पाहिजे, त्यानंतर त्यांना गाडी हातात दिलं पाहिजे. जेणेकरून हे जे आता मोठे अपघात होत आहेत हे टळले पाहिजे आणि हा टाळण्याचा आमचा मूळ उद्देश आहे.